नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 27 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो राज्यातील 27 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना डबल कर्ज पुनर्गठन भेटणार आहे, डबल लोन भेटणार आहे. याच्या माध्यमातून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण असं डिटेलमध्ये अपडेट आपण 27 जिल्ह्यातील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना पुनर्गठन, डबल लोन, डबल कर्ज कोणत्या बँकेच्या माध्यमातून भेटणार आहे, कोणत्या त्या 27 जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे, याच्या संदर्भात आपण संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन शासनाच्या योजना, शासनाचे नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे राज्यातील 27 जिल्ह्यातील पात्र झालेल्या महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना बँकेच्या माध्यमातून डबल कर्ज, डबल लोन वाटपाचे आदेश बँकांना देण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, जवळपास 15 जून 2024 पासून हे पुनर्गठन डबल लोन बँकेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना वाटपासाठी निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि ज्या ज्या जे काही खरीप हंगाम 2024 होतोय त्याच्यासाठी हे वाटप करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील जवळपास 48 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना ज्या ज्या शेतकरी बांधवांनी गेल्या वर्षी कर्ज घेतलेलं आहे त्या शेतकऱ्यांना यावर्षी कर्ज ते डबल भरायची गरज नाही. त्या सातबाऱ्यावरती, त्या शेतीवरती तुम्हाला पुनर्गठन लोन भेटणार आहे, पुनर्गठन कर्ज भेटणार आहे. तुमचं जर पहिलं 1 लाखाचं कर्ज असेल तर डबल तुम्हाला त्याच सातबाऱ्यावरती 1 लाख रुपयाचं लोन, 1 लाख रुपयाचं कर्ज हे तुम्हाला भेटणार आहे. अशा पद्धतीचं पहिलं अपडेट अकोला जिल्ह्यातील आहे. आणि मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. अमरावती जिल्ह्यातील 91 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पहिलं कर्ज घेतलेलं आहे ते तुम्हाला डबल कर्ज भरायची गरज नाही, ते तुम्हाला डबल कर्ज बँकेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याचे निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 30 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 51 महसूल मंडळे याच्यामध्ये ॲड करण्यात आलेली आहेत. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील 12 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना डबल लोन, डबल कर्ज भेटणार आहे, म्हणजे पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यातील 3 महसूल मंडळे याच्यामध्ये ॲड करण्यात आलेली आहेत. याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील 68 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे जालना जिल्हा आणि जालना जिल्ह्यातील 5 तालुक्यासह 17 महसूल मंडळे, याचबरोबर मागील काही GRच्या माध्यमातून काही महसूल मंडळे ॲड करण्यात आलेली होती तीसुद्धा महसूल मंडळे आणि जालना जिल्ह्यातील जवळपास सर्वच्या सर्व जिल्ह्यातील जालना जिल्ह्यातील जवळपास सर्वच्या सर्व शेतकरी बांधवांना डबल लोन डबल कर्ज पुनर्गठनाचा लाभ भेटण्याची शक्यता जास्त आहे. 15 जूनपासून याला सुरुवात होणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील 28 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील 13 आहेत. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील 12 महसूल मंडळे याच्यामध्ये ॲड करण्यात आली आहेत. याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील 11 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील 51 महसूल मंडळे याच्यामध्ये ॲड करण्यात आली आहेत. परभणी जिल्ह्यातील 39 महसूल मंडळे आहेत. एकूण परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास 42पेक्षा जास्त महसूल मंडळे आहेत. परंतु 39 महसूल मंडळातील जे काही शेतकरी आहेत त्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे, डबल लोनचा लाभ भेटणार आहे, त्यांना डबल कर्ज त्यांच्या सातबाऱ्यावरती भेटणार आहे. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 40 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. बीड जिल्ह्यातील एकूण 87 महसूल मंडळापैकी 54 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 81 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना याचा पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील एका महसूल मंडळातील शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील एकूण 90पेक्षा जास्त महसूल मंडळे आहेत, परंतु त्यापैकी 18 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ या ठिकाणी भेटणार आहे. लातूर जिल्ह्यातील एकूण 60 महसूल मंडळापैकी 45 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील जवळपास 12 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो सांगली जिल्ह्यातील 36 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना या पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. मित्रांनो सोलापूर जिल्ह्यातील 46 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो हिंगोली जिल्ह्यातील 17 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना या पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. एकंदरीत मित्रांनो या 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेला होता आणि दुष्काळ जाहीर करून काही सवलती लागू केलेल्या होत्या आणि त्या सवलतीपैकी एक मोठी आणि महत्त्वाची सवलत म्हणजे पुनर्गठन डबल कर्ज लोन वाटप करणे होय. याच्यामध्ये मित्रांनो सर्वप्रथम राज्य सरकारच्या माध्यमातून पहिल्या GRच्या माध्यमातून जे काही 40 तालुक्यामध्ये गंभीर व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला, त्याच्यामध्ये 24 तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ आणि 16 तालुक्यामध्ये गंभीर स्वरूपाचा दुष्काळ अशा पद्धतीने पहिल्या GRच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केला. त्या 40 तालुक्यामध्ये जे काही दुष्काळी अनुदान आहे राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानसुद्धा त्या तालुक्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. जवळपास 2443 कोटी रुपयांचं दुष्काळी अनुदान सध्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांची KYC सुद्धा करण्याचं काम सुरू आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो त्या 40 तालुक्यामध्ये आता जे काही शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी त्याच तालुक्यातील शेतकऱ्यांनी पहिलं कर्ज घेतलेलं होतं त्या शेतकऱ्यांना ते कर्ज बँकेला परत करण्याची किंवा भरण्याची गरज नाही. ते कर्ज तसंच जरी राहिलं तरी तुम्हाला त्या सातबाऱ्यावरती पुनर्गठन लोन, डबल कर्ज, डबल लोन त्या सातबाऱ्यावरती तुम्हाला बँकेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणार आहे, असे राज्य सरकारच्या माध्यमातून बँकांना निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि जवळपास बँकेला राज्य सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं की 15 जूनपासून शेतकऱ्यांना डबल लोन पुनर्गठन वाटप करा, येणाऱ्या खरीप हंगामासाठी अशा पद्धतीचे निर्देश देण्यात आले आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो आता त्याच्या व्यतिरिक्त जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून 1021 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळे मी तुम्हाला आत्ताच सांगितली कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळे आहेत, त्यासुद्धा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पुनर्गठनाचा लाभ भेटणार आहे. त्याच्यामध्ये दुष्काळी परिस्थिती असेल किंवा दुष्काळी सवलती लागू केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठी आणि महत्त्वाची सवलत म्हणजे पुनर्गठनाचा लाभ देणे होय. याच्यामध्ये मित्रांनो जवळपास 1021 महसूल मंडळे, त्याच्या व्यतिरिक्त 220 आणि 224 महसूल मंडळे चौथ्या GR नुसार म्हणजे राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये, बहुतांश तालुक्यांमध्ये किंवा बहुतांश महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केलेला आहे. आणि दुष्काळ घोषित केलेल्या त्याच्यापैकी सवलती मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे. मित्रांनो याच्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेल्या महसूल मंडळे, तालुके किंवा जिल्हे त्याच्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची सवलत म्हणजे पुनर्गठनाचा लाभ देणे होय. आणि पुनर्गठन म्हणजे शेतकऱ्यांनी उदाहरणार्थ माझ्या सातबाऱ्यावरती मी खरीप हंगाम 2023मध्ये जर कर्ज उचललेलं असेल 2023ला, पण मी ते जर भरलं नसेल ते मला भरायची गरज नाही. त्या सातबाऱ्यावरती परत 2024च्या खरीप हंगामामध्ये मी पहिलं गेल्या वर्षीचं कर्ज न भरता परत त्या सातबाऱ्यावरती कर्ज घेऊ शकतो आणि याला पुनर्गठन असे म्हणतात. आणि मित्रांनो ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या ज्या तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे त्या तालुक्यामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये, त्या महसूल मंडळामध्ये पुनर्गठन बँकेच्या माध्यमातून देण्यात येत आहे. आणि तुम्हाला जर कोणती जर बँक पुनर्गठन देण्यास नकार देत असेल तर तुम्ही उपनिबंधक कार्यालयामध्ये तुम्ही तुमची तक्रार करू शकता आणि तुमच्या तक्रारीचं निवारण 100% होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये एक महत्त्वाची सवलत म्हणजे दुष्काळ जाहीर झालेल्या महसूल मंडळामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये म्हणजे पुनर्गठन होय, पुनर्गठनाचा लाभ होय आणि तसे निर्देश राज्य सरकारच्या माध्यमातून बँकांना देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो पुनर्गठनासंदर्भात, पुनर्गठन वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा आणि छोटासा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.